बेसिनमध्ये टाकलं. मोठ्या बहिणीने लहान बहिणीने बनवलेली Panipuri बेसिनमध्ये फेकली. त्याच्यात टाकतो. याच्यात हे टाकलं का मग मी बोल अरे ते तर राहूनच गेलं. मग ती अरे हे याच्यात टाकलं का मग मी बोल अरे हे तर राहूनच गेलं. नमस्कार मंडळी, मी श्रेया. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सो जेव्हा केव्हा मी तुम्हाला ह्या अशा रिपीटेड ड्रेसमध्ये दिसेल समजून घ्यायचा, हा व्लॉग एकदम अनप्लॅन आहे. सो हा आहे आपला ट्वेंटी ट्वेंटी सिक्सचा पहिला व्हिडिओ, म्हणजे जो मी बनवते. ऑलरेडी ट्वे त्र्यंबकेश्वरचा तो बघितला, ते आम्ही तीस डिसेंबरला गेलो. तर हा आहे ट्वेंटी सिक्स ट्वेंटी ट्वेंटी सिक्सचा पहिला व्हिडिओ. सो तर आज आहे कोणता वार आहे आज? सोमवार. या सोमवार. सो आज दीदी आहे घरी, कारण तिची तब्येत थोडी ठीक नाही. त्या दिवशी आम्ही त्र्यंबकेश्वर त्र्यंबकेश्वरवरून घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी तिचा घसा दुखायला लागला, म्हणजे तिचा घसा बसला नाही का, आवाज चेंज झाला डायरेक्ट. तिचा आवाज असा येत होता, ह्या टाईपचा आवाज डायरेक्ट तिचा झाला होता. आणि सर्दी खोकला हे ते इतकं काही काही झालं. तर लास्ट टाईम आम्ही वणीला गेलो तेव्हासुद्धा ती आजारी झाली होती दुसऱ्या दिवशी, आणि ह्यावेळेस आम्ही त्र्यंबकेश्वरला गेलो त्याच्यासुद्धा दुसऱ्या दिवशी ती आजारी झाली. इतकी वीक कोणाची इम्युनिटी असू शकते का? एनिवे आम्हाला आता सवय झाली, it's normal guys. आमच्यासाठी ती आजारी पडते हे नॉर्मल झालं आमच्यासाठी. एनिवे आजारी ती मजा मी उठवणार आहे, कारण आज मी तिच्यासाठी बनवणार आहे Panipuri. I know घसा दुखत असल्यावर तेलकट वगैरे गोष्टी खायच्या नसतात, बट तिने काल काल नाही सॉरी परवा परवा वडापाव खाल्ला, म्हणजे ती तेलकट खाऊ शकते. आणि आत्ता माझं असं खूप मन होतं आहे Panipuri खायचं, तर मी तिलासुद्धा पाणी खाऊ Panipuri खाऊ घालणार आहे. आता मी Panipuri बनवते आणि आत्ता ती सध्या झोपलेली वरती, तर मी आता तिला पाणीपुरीनी सरप्राईज करते. आणि तेल आमच्या इथे काय माहिती आहे का, नॉर्मली आजारी झाल्यावरती तेलकट पदार्थ खाते नाही, पण आमच्याकडे आजार झाला का तेलकट पदार्थ खाता, जेणेकरून लवकर बरं होतं. हे आमच्याकडे आमच्या घरात हाच नियम आहे. तर तुम्हाला इथे माझी भुवई उडलेली उडलेली दिसेल, म्हणजे हे इथलं मध्ये गायब झालेलं. तर आम्ही मी ना पालकपुऱ्या तळत होती आणि त्या तळायच्या नादाने एक पुरी डायरेक्ट माझ्या अंगावर ओढली आणि तिचं तेल हे इथं उडलेलं आहे, त्यामुळे हे इथले केस सोडून गेले, तिथं ते काळं काळं झालेलं आहे. बाकी या हाताला पण हे काळं काळं झालं आहे ना, इथं सगळं पूर्ण हातावर तेल उडालं होतं. इतका भारी अटॅक झाला होता तेलाचा. तर इथे मी घेतले आहे दोन कांदे, एक टोमॅटो. यस, आम्ही टोमॅटोसुद्धा टाकतो, यू दुसऱ्यांपेक्षा काहीतरी वेगळं करायचं असतं. तर आता हे मी चॉप करून घेते.
कांदा टोमॅटो is ready. तर तिखट चटणी आणि गोड चटणी यासाठी आहे ही तिखटवाली चटणी, ही गोड चटणी. याच्यामध्ये ना मिरची, धना पावडर, कोथिंबीर हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून तेच त्याच्यात टाकतो. माझा मोबाईल डायरेक्ट टपकन खाली आला. हां, तर याच्यामध्ये मिरची, कोथिंबीर, धना पावडर हे सगळं एकत्र करून याच्यात टाकायचं, म्हणजे तिखट चटणीला स्वाद येतो. आणि ह्या चटणीमध्ये मिरचीचा तडका बनवायचा, तो याच्यात टाकायचा, तो सुद्धा खूप चांगला लागतो. तर आता ते रेडी करू. तीन छोट्या छोट्या हिरव्या मिरच्या घ्यायच्या, थोडंसं आलं टाकायचं आहे आणि थोडीशी धना पावडर.
कैसी लगी? आगे स्वाद। हाँ भाई।
आता हे टाकायचं तिखट पाणी, सॉरी आता गोड पाणी. सो आता गोड पाणी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर टाकायचं आहे तेल आणि तेल आता गरम होऊ द्यायचं आहे. मी गॅस बंद केला कारण तेल खूपच गरम झालं आहे. त्याच्यामध्ये टाकायचे जिरे, एकदम थोडेसे जिरे टाकायचे आणि मिरच्या.
डर गई बहन, डर गई बहन, डर गई।
हे चटणी याच्यामध्ये टाकून घेतली. आता बनवलेला तडकासुद्धा याच्यात टाकायचा आहे. याच्यात गूळ टाकायचा राहिला, जाऊ द्या. आता आपण त्याला स्किप करून टाकू.
वाह दीदी, वाह दीदी।
काहीच माझं सरप्राईज फेल झालं, ती खाली आली.
छन से जो टूटे कोई सपना जग सु
सरप्राईज पाण्यात गेलं,
जग सुना सुना लागे जग।
बट स्टील आपण कंटिन्यू करू. तिला येऊ दे. I think तिला अजून कळालं नाही आहे की मी इथं काहीतरी करते, कारण मी खिडकी दरवाजा सगळं पॅक करून घेतले. पाठीमागे बघा तुम्ही, मी दरवाजा लावून घेतला. पण खुशबू तो जाने वाली, खुशबू को काम दबा के रखने वाले. आता आपण पुऱ्या तळू.
आता ती आल्यावर जेव्हा हे बघेल, तिला थोडा थोडा अंदाज तर लागला आहे मी काहीतरी उद्योग करते, बट तरी आता जेव्हा ती हे बघेल तेव्हा बोल याच्यात हे टाकलं का? मग मी बोल अरे ते तर राहूनच गेलं. मग ती अरे हे याच्यात टाकलं का? मग मी बोल अरे हे तर राहूनच गेलं. असं मी आता मला माहिती मी याच्यात काही गोष्टी विसरले पण असं ती आल्या माझ्या लक्षात देईल, मग मी ते ॲड करेल. असं असंच असतं. मी काय करते मलाच कळत नाही. आता पण कुठे करते थोडा खाऊन पण करते. मी कधी सरप्राईज बनवून आणि ते पास होईल काय माहिती. एक तुटत नाही. या बेटा प्यार न किया तो क्या किया. चिलीज का सुनेगा गाना, चिलीज का. स्वयंपाक करताना तेलाला एवढी घाबरते ना, त्याचं कारण असं आहे की माझ्यासोबत मला विश्वास आहे की काही ना काही होतच राहील, त्याच्यामुळेच हे असं झालेलं आहे. मला खूप विश्वास असतो की माझ्या अंगावर काहीतरी उडलच, त्यामुळे मी अशी अशी घाबरत राहते आणि ते उडतंच. चलो आता मी सगळं तळून घेते. काय काय माझं सगळं सरप्राईज खराब केलं.
एवढी खोकते वाटेल.
ऊपर से हमारे घर में कोरोना फैला रही है.
छी बाई, कोरोना झाला का मरणार काय मी? देखो, गलत चीज बोली तुमने.
गाइस एक पालो एक एक काय बोलणार होते, गेले विसरून. माझं सगळं सरप्राईज खराब केलं गायज या मुलीने. शिट, तुझ्या नादात माझी पुडी बी जळाली.
करना चालू.
डर रही गाइस, ये डर रही मेरे वीडियो में आने में. आली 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 आली, बाय बाय. अरे बंदच नाही झाली. गाईज माझी Panipuri करून पाच एक मिनटं माझी Panipuri Panipuri तयार करून पाच ते दहा मिनटं झाले, तरी बी आम्ही अजून खाल्ली नाही. कारण मी तुम्हाला काय बोलली होती, याच्यात हे टाकलं का? मग मी बोल अरे ते तर राहूनच गेलं. मग ती अरे हे याच्यात टाकलं का? मग मी बोल अरे हे तर राहूनच गेलं. ते तुम्ही त्याचा व्हिडिओ मी इकडे लावेल. तिने तिकडे हात शांत केलाय का मी बोलल, पण मी बोललीच नाही. <laughs> मैं तुझको बहुत ओळखती रे.
काय काय?
त्याचा त्याचा व्हिडिओ लावेल मी इथं पुढं, तुम्ही जर विसरला असाल फक्त तुमच्यासाठी. आता ती ते करते गायज, हे बघा इकडं, हे बघितलं ना. आता तुम्ही म्हणूच नका का सरप्राईज दे तुझ्या बहिणीला काही. ही अशी माझी बहीण आहे. मला आता बोलली की तुझं पाणीपुरीचं गोड पाणी थोडं पातळ झालं, तिने ते बेसिनमध्ये फेकलं. हे बघा.
हे बघा, दिसली का मिरची? मी तुमच्या समोर टाकली ती सबूत. हे बघा मिरची बेसिन मध्ये टाकलं. मोठ्या बहिणीने लहान बहिणीने बनवलेली Panipuri बेसिन मध्ये फेकली. आता तू बोल माझ्यासाठी, माझ्यासाठी काहीतरी आहे तर म्हणून. आता मी बनवणार, तू पाय. हे आवाज येतोय तुम्हाला तडम तडम, ती स्वतःच्या हाताने बनवून करू. आखिर आदमी करे तो क्या करे. सो असा होता माझा Panipuriचा व्लॉग. Panipuri इतकी चांगली झाली होती की त्याच्यामध्ये आम्ही त्याचा कशी झाली हे दाखवायलाच मी तुम्हाला विसरून गेले. म्हणजे त्याचा रिव्ह्यू कसा की ओ my God खूप चांगली झाली आहे हे दाखवायला मी तुम्हाला विसरून गेले. एनिवे, तुम्ही माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी काहीतरी तुम्हाला सांगणार आहे, सो त्यासाठी सबस्क्राईब करा.